Shri Swami Samarth मैत्रिणींनो, Jayraj vlogsमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आपल्या यूट्यूब परिवाराचं, आपल्या यूट्यूब फॅमिलीचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. महिलांकडून देवपूजा करताना काही चुका होतात, त्यामुळे घरात अलक्ष्मी येते, बरकत येत नाही, आपल्याला हवे ते पुण्य मिळत नाही. तर या व्हिडिओमध्ये आपण तेच बघणार आहोत. देवपूजा करताना कोणते नियम पाळावेत? देवाची नित्यनियमाने पूजा करावी. विशेषतः महिलांनी देवपूजा करताना कपाळाला टिकली, हातात काचेच्या बांगड्या घालाव्यात. काही लोक दिवा न लावता फक्त अगरबत्ती लावतात किंवा धूपबत्ती लावतात आणि मग देवपूजा करतात. असे करणे चुकीचे आहे. देवपूजा करताना महिलांनी नेहमी आसनावर बसावे आणि लक्षात ठेवा, आपले आसन हे कोणालाही देऊ नये. देवपूजेसाठीचे आसन हे वेगळेच ठेवावे. काही लोक देवपूजा करताना जमिनीवरच बसतात, असे करणे चुकीचे आहे. तुम्ही आसन घेताना रजई, घोंगडी, चटई असे घेऊ शकतात. देवपूजा झाल्यानंतर आपण देवांची माफी मागा, कारण कळत न कळत आपल्याकडून अनेक चुका होतात. देवपूजेची वेळ ही शक्यतो पहाटे 5 नंतर असते आणि ब्रह्ममुहूर्तावर केलेली देवपूजा ही खूप पुण्य देते. पण एवढ्या लवकर देवपूजा करणे कोणालाही जमत नाही, कारण इतरही अनेक कामे असतात. मग तुम्ही 6 वाजेपासून तर 9 वाजेपर्यंत देवपूजा करू शकतात. ही पूजेची वेळ देखील पवित्र आहे. शक्यतो पहाटे 5 वाजेपासून तर 9 वाजेपर्यंत देवपूजा करून घ्यावी, कारण सकाळची वेळ ही खूप पवित्र असते. सकाळी देवपूजा केल्यावर आपल्याला देखील प्रसन्न वाटते. बरेचदा महिलांना सकाळी मुलांचा टिफिन करायचा असतो किंवा ऑफिसला जाण्याची ही सकाळची वेळ असते, म्हणून घाईगडबड असते. पण तरीसुद्धा आपण सकाळी वेळात वेळ काढून 9 वाजेपर्यंत देवपूजा करून घ्यावी. घराच्या मंदिरात, देव्हाऱ्यात एका देवतेच्या एकापेक्षा जास्त मूर्ती असू नये. तुमच्या बेडरूममध्ये कधीही पूजाघर असू नये. शास्त्रामध्ये असे मानले जाते की रात्री 8 वाजेनंतर देवी देवता झोपी जातात आणि अशा स्थितीत त्यांना जागे करणे चुकीचे आहे. म्हणूनच लक्षात ठेवा, रात्री 8 नंतर घंटा किंवा शंख वाजू नये. देवपूजा करताना इतरही स्तोत्र मंत्र बोलताना आपण अगोदर दिवा लावावा. समजा आपण देवपूजा करताना जर दिवा लावला नाही तर आपली प्रार्थना ही देवापर्यंत कधीच पोहोचत नाही. स्नान झाल्यानंतर प्रथम सूर्याला जल अर्पण करावे, नंतर दिवा लावावा व देवपूजा करण्यास सुरुवात करावी.
देवपूजा करताना सगळे देव ताम्हणात काढून घ्यावेत. पूजाघर स्वच्छ करावे. देवांना स्नान घालावे, पुसून घ्यावे, हळद कुंकू लावावे. देवघरात वारांची रांगोळी काढावी. देवांना छान सुवास असलेली अगरबत्ती लावावी. देवपूजा करताना कधीही मुक्याने देवपूजा करू नये. सतत देवाचे नाम मुखात असावे किंवा मग स्तोत्र मंत्र म्हणावे. मुक्याने शांत राहून देवपूजा करू नये. देवपूजा करताना मंत्र स्तोत्र म्हटल्याने आपल्याला पुण्य मिळते किंवा तुम्ही मोबाईलवर सुद्धा मंत्र स्तोत्र लावू शकतात. दिवा लावताना तुपाचा दिवा आणि तेलाचा दिवा एकत्र लावू नये. तुपाचा दिवा वेगळा आणि तेलाचा दिवा वेगळा असे लावावे. कधीही एका दिव्याने दुसरा दिवा लावू नका. जो व्यक्ती एका दिव्याने दुसरा दिवा लावतो तो व्यक्ती रोगी बनू शकतो असे मानले जाते. दिव्याला आसन असावे. देवपूजा करताना आपण बसलो आहे त्या उजव्या बाजूला तुपाचा दिवा लावावा, डाव्या बाजूला तेलाचा दिवा लावावा. देवपूजेनंतर देवांना आंघोळ घातलेले पाणी हे इतर झाडांना टाकावे. तुळशीला कधीही टाकू नये. देवपूजा करताना हे साधे सोपे नियम आपण पाळायला हवेत. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.